नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, संगमनेर टोमॅटो बाजारभाव, अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून टोमॅटो बाजारमध्ये मोठी वाढ झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव. सर्वात जास्त टोमॅटो बाजारभाव हिंगणा या ठिकाणी सहा हजार रुपये प्रति क्विंटल, कोल्हापूरमध्ये एकशे ऐंशी क्विंटल अवकाळी दोन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर मार्केटमध्ये सरासरी दर वीस ते चाळीस रुपये आपल्याला कोल्हापूरचा आजचा टोमॅटो बाजारभाव पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावतीमध्ये एकशे पन्नास क्विंटल अवकाळी सरासरी दर जो आहे दोन हजार ते अडीच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट. अमरावतीचा आजचा टोमॅटो बाजारभाव सरासरी दर वीस ते पंचवीस रुपयापर्यंत आजचा टोमॅटो बाजारभावाची अपडेट आहे. पुणे मार्केट चौदाशे एकोणसत्तर क्विंटल अवकाळी एक हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सरासरी दर जो आहे दहा ते चाळीस रुपये, ॲव्हरेज बाजारभाव पंचवीस रुपये पुण्यामधील आजचा लोकल टोमॅटो मार्केटचा सरासरी बाजारभावाची अपडेट. त्याचप्रमाणे पुणे मोशी लोकल टोमॅटो चारशे एकोणचाळीस क्विंटल अवकाळी तीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मोशी मार्केट सरासरी दर तीस ते चाळीस रुपये पुणे मोशी या ठिकाणचा आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट बाजारभाव आहे. नागपूर मार्केटमध्ये लोकल सहाशे क्विंटल अवकाळी तीन हजार पाचशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर मार्केटमध्ये सरासरी दर पस्तीस ते साठ रुपयापर्यंत आजचा नागपूरचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभावाचा अपडेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी मंगळवेढा शहात्तर क्विंटल अवकाळी पाचशे रुपये ते एकतीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सरासरी दर बावीसशे रुपये मंगळवेढा या ठिकाणचा आजचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभावाची अपडेट आपल्याला दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी हिंगणामध्ये अठ्ठ्याहत्तर क्विंटल अवकाळी बाजारभाव जो आहे एक हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणा मार्केट सरासरी दर दहा ते साठ रुपयापर्यंत टोमॅटो बाजारभावाचे अपडेट आपल्याला हिंगणा या ठिकाणी पाहायला मिळते. मुंबई नंबर एक क्वालिटी दोन हजार तीनशे छत्तीस क्विंटल अवकाळी बाजारभाव जो आहे अडतीसशे ते चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सरासरी दर जो आहे चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभावाची अपडेट. त्याचप्रमाणे सोलापूर मार्केटमध्ये वैशाली क्वालिटीचा टोमॅटो दोनशे अठ्ठेचाळीस क्विंटल अवकाळी दोनशे रुपये ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट सरासरी दर जो आहे दोन ते तीस रुपयापर्यंत सोलापूरचा आजचा टोमॅटो बाजारभाव. नागपूर वैशाली तीनशे क्विंटल अवकाळी पाच हजार ते साडेपाच हजार प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.